या ठिकाणी सर्व ठेवीदारांच्या वतीनं बीड जिल्हा पोलीस अधीक्षक नंदकुमारजी ठाकूर साहेब यांची ठेवीदारांच्या सोबतीनं ज्या सोशल मीडियावरती पहाटेपासून ज्या बातम्या आल्या की ज्ञानराधाचे चेअरमन सुरेश कुटे यांना पोलिसांनी अटक केली, त्या संदर्भात आज आम्ही ठेवीदारांना घेऊन SP साहेबांची भेट घेतली असता त्यांच्याकडनं अधिकृतरित्या आम्हाला समजलेलं आहे की ज्ञानराधाचे चेअरमन सुरेश कुटे साहेब, त्याचबरोबर त्याचे संचालक आशिष पाटोदेकर यांना पोलिसांनी पहाटे ताब्यात घेतला असून पुढील SP कार्यालयामध्ये आणण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. आणि त्यांच्यावरती जे 11 गुन्हे या बीड जिल्ह्यामध्ये दाखल झालेले आहेत त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व ठेवीदाराला सांगू इच्छितो की त्यांच्यावरती जे 11 गुन्हे दाखल झालेले आहेत त्या गुन्ह्याचा होईपर्यंत आता त्यांच्यावरती आज संध्याकाळी रितसर इथं गुन्हा दाखल होण्याची शक्यता SP साहेबांना बोलून दाखवलेली आहे. आणि पुढील कारवाई आज ते ज्यावेळेस बीडमध्ये त्यांना आणण्यात येईल त्याच्यानंतर पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये पुढील कारवाई केली जाणार आहे.